चला तर आज मी उकडीचे मोदक बनवणार आहे. त्यासाठी इथे मी एक पॅन ठेवलेला आहे आणि एक वाटी मोठी एक वाटी खोबरं आहे, एक चमचा तूप आहे, अर्धी वाटी खसखस आहे आणि काजू बदामचे तुकडे छोटे छोटे करून घेतलेले आहेत आणि एक छोटी वाटी गुळ आहे. चला तर आता आपण करण्यासाठी घेणार आहोत. उकडीचे मोदक बनवायचे आहे. तर प्रथम मी एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे पॅनमध्ये. आता त्यामध्ये आपण काजू बदामचे तुकडे टाकणार आहोत. ते छानसे तुपामध्ये आपण चांगले भाजून घेणार आहोत, तळून घेणार आहोत. आता लगेचच एका बाजूला सारून आपण त्यामध्ये खसखस घालणार आहोत. आपली खसखस मस्त तळून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये खसखस भाजून झालेली आहे, त्यामध्ये आता खोबरं टाकून घेतोय. मोठी एक वाटी खोबरं आहे. सगळं आपण मिक्स करून घेऊया ड्रायफ्रुट्स. आणि आता त्यामध्ये आपण एक वाटी गूळ टाकून घेऊया. चांगला मस्त मिक्स करून घेऊया आपण गूळ त्यामध्ये. 2 मिनिटं आपण तसं ठेवणार आहोत. मस्त सारण झालेलं आहे आपलं. चला तर आता एका बाजूला मी काढून ठेवत आहे पॅन. बघा असं सारण झालं आहे आपलं. त्यावरती आता मी जायफळची पूड टाकलेली आहे. जायफळाच्या पूडमुळे खूप छान आपलं सारण तयार झालेलं आहे, खूप छान वास सुटलेला आहे. आता आपण पिठी करण्यासाठी घेऊया. गॅसवर एक बाउल ठेवलेला आहे मी, त्यामध्ये एक चमचा तूप टाकून घेतलेला आहे. हे मी आंबेमोहोर तांदूळ दळून आणलेले आहेत गिरणीमधून. आता आपल्याला 2 वाटी पाणी, 2 वाटी तापवलेलं दूध त्यामध्ये घालणार आहोत आपण. म्हणजे एकूण 4 वाट्या आपण, 2 वाट्या दूध, 2 वाट्या पाणी असं मिश्रण करून घेणार आहोत. त्याने उकडीचे मोदक एकदम मुलायम लागतात आणि फाटत पण नाहीत.
एक चमचा मी मीठ टाक त्यामध्ये. आणि अजून एक चमचा मी तूप टाकलेला आहे. छानशी उकळी आलेली आहे आता पाण्याला. चला तर आता आपण 4 वाटी, छोट्या 4 वाटी आपण पीठ टाकून घेणार आहोत. आंबे मोहराचं तांदूळ पीठ छोट्या 4 वाट्या घेणार आहे मी त्यात टाकून. 3 वाट्या झाला, आता एक 4 वाटी. छानसं असं मिश्रण आपण आता ढवळून घेणार आहोत, एकजीव आहोत. मुलायम झालेलं आहे आपलं पीठ. आता आपण त्यावर झाकण ठेवून देऊया. एका वाटीच्या साहाय्याने आपण त्याला चांगलं मॅश करून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे पीठ मी तयार केलेलं आहे. अशा प्रकारे आपण मोदक पात्रामध्ये टाकून उकडलेले मोदक बनवलेले आहेत. तुम्ही बघू शकता किती सुंदर झालेले आहेत. आणि त्यावर आपण तुपाची धार टाकल्याच्या नंतर असे मोदक तयार झालेले आहेत आपले. आता मी उकडण्यासाठी ठेवणार आहे. एका पातेल्यात पाणी टाकले मी 2 तांबे आणि त्याच्यावरती मी ही प्लेट ठेवलेली आहे चाळणी उकडण्यासाठी. 5 मिनिटे आपल्याला उकडून घ्यायचे आहेत परत. खूप सुंदर झालेले आहेत मोदक. चला तर 5 मिनिटे झाले, तुम्ही मोदक बघू शकता.